छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आई अंबाबाईच्या चरणी वंदन करतो. राजमाता जिजाऊ मासाहेब, महाराणी ताराराणी, सामाजिक क्रांतीचे जनक राजश्री छत्रपती शाहू महाराज यांना विनम्र अभिवादन. आणि आजच्या या मुख्यमंत्री लाड माझी लाडकी बहीण योजनेसाठी उपस्थित सर्व एवढ्या मोठ्या संख्येने, इकडे नजर पोचत नाही तिथपर्यंत माझ्या बहिणी आहेत, इकडे नजर पोचत नाही तिथपर्यंत माझ्या बहिणी आहेत, इकडेही नजर पोचत नाही तिथपर्यंत माझ्या बहिणी आहेत. या सर्व बहिणींना माझा नमस्कार, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आमच्या दोन्ही भावांनी म्हणजे दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी अतिशय सविस्तर असं या ठिकाणी योजनांच्या बद्दल आपल्याला माहिती दिलेली आहे. खरं म्हणजे ही योजना सर्वसामान्य महिलांसाठी, सर्वसामान्य बहिणींसाठी आणल्यानंतर अनेक लोकांच्या पोटात दुखायला लागलं, त्यांना पोटदुखी झाली, डोकेदुखी झाली, पाठदुखी, सगळे आजार झाले. आणि योजना कशी बदनाम करायची, ही योजना खोटी आहे, ही योजना फक्त चुनावी जुमला आहे, ही योजना, या योजनेतून पैसे मिळणार नाहीत असं वारंवार विरोधक सांगू लागले. एवढ्यावर ते थांबले नाहीत, ते कोर्टात देखील गेले. कोर्टाकडून ही योजना बंद व्हावी म्हणून प्रयत्न केले. मला सांगा, अशा या योजनेमध्ये अशा प्रकारचं कधी कुणीही राजकारण आणता कामा नये. तुम्ही तर दिलं नाही, तुम्ही दिलं नाही, आम्ही देतोय, ते थांबवण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे? परंतु ही योजना एवढी लोकप्रिय झाली, एवढी लोकप्रिय झाली की जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्या तालुक्यामध्ये, गावागावामध्ये महिलांचं, माझ्या बहिणींचं मोहळ उठलं. आणि किती तुम्ही या योजनेला बदनाम करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा एक कोटी चाळीस लाख, एक कोटी पन्नास लाख माझ्या बहिणींनी फॉर्म भरले. म्हणजे सरकारवर विश्वास आहे म्हणून आपण फॉर्म भरले. त्यांचं तुम्ही ऐकलं नाही. जे लोक सांगत होते ही योजना फसवी आहे, योजना खोटी आहे, ते लोकच बघत होतो आम्ही फॉर्म भरायला लागले. त्यांच्या ऑफिस समोर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे बॅनर लागले, पण मुख्यमंत्र्यांचा फोटो नाही टाकला त्याच्यात, त्यांचा स्वतःचा फोटो टाकला.
अरे काय तुमचं चाललंय, कुठं फेडाले पाप? अरे आमच्या या मै बहिणींच्या मुलाबाळांच्या तोंडाचा घास हिरावून घेण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे? कोविडमध्ये तर काय काय केलं मुंबईत आपल्याला माहीत आहे, पुण्यात काय केलं तेही माहीत आहे. जिथं जिथं मिळेल तिथं तिथं त्यांनी कोविडमध्ये रुग्णांच्या पेशंटच्या तोंडचा घास हिरावून घेतला. आनंदाचा शिदा आपण दरवेळेला देतो, गणपतीला, दिवाळीला काय देतो त्याच्यामध्ये? रवा, मैदा, साखर, तेल, डाळ, काय मोठं एवढं मोठं सरकार करतंय. परंतु आम्ही आम्हाला माहीत आहे की आमच्या या सर्वसामान्य लोकांचा सण चांगला साजरा झाला पाहिजे. तिथं पण खोडा घालायला प्रयत्न केला, ती आनंदाचा शिदा पण बंद झाला पाहिजे म्हणून तिकडे कोर्टात गेले. म्हणजे न्यायालयाने माझ्या बहिणींची बाजू घेतली आणि त्यांना चांगलं फटकारलं, त्यांचं अपील फेटाळून लावलं आणि माझ्या बहिणींचा विजय या ठिकाणी झाला. सरकारची योजना आपण सुरू करू शकलो. आणि म्हणून हे असं प्रत्येक वेळेला या ठिकाणी त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यांना आता कळलंय की आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या बहिणी रस्त्यावर उतरल्यानंतर पुढं काय आपलं खरं नाही. कारण लोकसभेमध्ये त्यांनी असंच खोटं नाटक सांगून, खोटं नरेटिव्ह पसरवून अमकं होणार तमकं होणार, हे होणार ते होणार करून काही लोकांना दिशाभूल केली, काही लोकांची मतं मिळवली. परंतु एकदाच माणूस फसतो. त्यांना वाटलं पुन्हा आपण या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी देखील या चांगल्या योजनेमध्ये खोडा घातला तर योजना रद्द होईल. पण मला सांगा माझ्या बहिणींनो, आम्हाला आपल्याला एवढंच सांगतो की या अशा सावत्र भावांना कोल्हापुरी खोडा घालणाऱ्या या सावत्र भावांना कोल्हापुरी जोडा तुम्ही दाखवणार की नाही? दाखवणार की नाही? आणि म्हणून असाच जोडा दाखवायला लागेल तर ते पुन्हा तुमच्या मध्यामध्ये येणार नाही. किती काही केलं तरी सुद्धा तुमची ही लाडकी बहीण योजना रद्द होणार नाही म्हणजे नाही. आणि आम्ही जे बोलतो ते करतो, जे करतो ते बोलणार, जे करणार तेच आम्ही बोलणार. खोटं आश्वासन आम्ही कधी देणार नाही, दिलं नाही. आणि म्हणून यामध्ये आज आपण पाहिलं तर ज्या दिवशी रक्षाबंधनच्या दोन दिवस अगोदर सतरा तारखेला या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. पण आम्ही सांगितलं होतं की खाती बरोबर चालतायत की नाही, बँक अकाउंट ते तपासून घ्या.
मला आनंद आहे, समाधान आहे. आमच्या या महिला बाल विकास कल्याण विकास विभागाचा आमचे अदिती तटकरे मंत्री आहे, अनुप कुमार त्याचे सचिव आहे. या सर्व टीमने मिळून, सर्वांनी टीमने मिळून चौदा तारखेपासूनच खात्यामध्ये पैसे जाऊ लागले. एक समाधान झालं, एक आनंद झाला की अशा प्रकारचं काम या ठिकाणी सरकार करतंय. आणि म्हणून त्यावेळेस देखील आम्ही अनेक कार्यक्रमाला गेलो, त्यावेळेस पाहिलं की ज्या महिलांच्या चेहऱ्यावरचा उत्साह पाहिला की त्यांनाही, तुम्हालाही वाटलं नसेल की आपल्या मोबाईलवर मेसेज येईल, पण मोबाईलवर मेसेज आला, माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. आज एक कोटी दहा लाख माझ्या बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा झाले. हे आजवरच्या इतिहासातलं पहिलं काम आहे. पहिलं काम आहे की अशा प्रकारचा निर्णय सरकारने घेतला तुमच्यासाठी. आणि म्हणून आज मी जेव्हा जेव्हा आम्ही महिलांशी संवाद साधतो, बहिणींशी संवाद साधतो, तेव्हा त्यांना विचारतो काय करणार. खरं म्हणजे हे दीड हजार रुपये जे आहेत, कोणी म्हणतं माझ्या घरात माझ्या मुलाला कपडे घेईन, मी नवीन एक साडी घेईन, माझ्या घरातल्या परिवारातल्या लोकांना कपडे घेईन, खायच्या वस्तू घेईन. कोणी म्हणतं माझा छोटा व्यवसाय, देवपूजाचा सामानाचा व्यवसाय, कुणाचा साड्या विकण्याचा व्यवसाय, कुणाचा आणखी छोटा मोठा व्यवसाय असेल, त्याच्यामध्ये देखील आम्ही हे पैसे गुंतवून गुंतवणूक करू. किती मोठा विचार आहे. खरं म्हणजे या महिला भगिनी ज्या आहेत, खऱ्या अर्थाने ही अर्थव्यवस्थेला चालना देणारी ही सगळी माझी बहीण आहे. कारण हे पैसे मार्केटमध्ये येणार, हे पैसे पुन्हा बाजारात येणार, अर्थव्यवस्था मजबूत होणार आणि खरं म्हणजे त्या शहराला, त्या जिल्ह्याला अर्थव्यवस्थेमध्ये चालना मिळणार. आणि म्हणून महिला सक्षम तर देश सक्षम, माझी बहीण सक्षम तर आपलं राज्य सक्षम. आदरणीय प्रधानमंत्री देखील म्हणतात की हे महिलांना सक्षम करा, त्यांना आत्मनिर्भर करा, त्यांचा आत्मसन्मान त्यांना मिळवून द्या. खऱ्या अर्थाने मी आपल्याला एवढंच सांगतो, खरं म्हणजे दीड हजार रुपये ज्या लोकांना, जे लोक सोन्याचा चमचा घेऊन आले जन्माला, जे पैशांच्या राशीत लोळतात त्यांना दीड हजाराचं महत्त्व कळणार नाही. पर राशीत लोळतात त्यांना दीड हजाराचं महत्त्व कळणार नाही. परंतु जे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेत त्यांना हे कळणार नाही. पण गोरगरीब जनता जी काय, आम्ही देखील सर्वसामान्य कुटुंबातून आहोत. मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला माहीत आहे आपले वेदना काय, व्यथा काय. आणि म्हणून सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले बाजूला जाऊ द्या, पण तुमच्या मात्र जीवनामध्ये सोन्यासारखे दिवस आणण्याचं काम आम्हाला करायचं.
आणि ते आम्ही करणार. आज खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं तर या दीड हजार रुपयामध्ये आम्ही थांबणार नाही. अनेक योजनांची माहिती आमच्या देवेंद्रजींनी पण दिली, अजितदादांनी पण दिली, पण मी आपल्याला सांगतो ही योजना आम्ही दीड हजारावर थांबवणार नाही. तुम्हाला एकच सांगतो, जशी राज्याची आर्थिक ताकद वाढेल, दीड हजारचे पावणे दोन हजार होतील, दोन हजार होतील, अडीच हजार होतील, तीन हजार होतील, किंबहुना त्याही पेक्षा जास्ती होतील. कारण आम्ही देणारे आहोत, आम्ही देणारे आहोत, आम्ही घेणारे नाही. ही लेना बँक नाही, ही देना बँक आहे. ज्यांनी कधी दिलं नाही त्यांना काय कळणार. आणि म्हणून आम्हाला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की काही लोक याची टिंगल करतात, पण या तुमच्या भावांनी तुम्हाला ही ओवाळणी दिलेली आहे. ही ओवाळणी परत घेऊ शकतो का? कधीच घेऊ शकत नाही. काही लोक म्हणतात वेडे लोक, खोळे लोक काय काय म्हणायला लागले. पहिले तर पैसे येणार नाहीत म्हणाले, नंतर म्हणाले पैसे आल्यावर त्यांना अनपेक्षित पैसे आले, म्हणाले लवकर काढा, लवकर काढा, लवकर काढा, पैसे लवकर काढा. बरोबर आहे त्यांचं म्हणणं, तुम्ही पैसे लवकर काढा, हे तुमचे भाऊ तुमचे दुसरे पैसे त्या खात्यामध्ये टाकणार आणि पुन्हा तुम्हाला त्याचा फायदा होणार. आणि म्हणून एक सांगतो मी तुम्हाला, आम्ही दोन हप्ते तुमच्या खात्यात टाकलेले आहेत. हे सरकार माझ्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार आहे, पूर्वी सारखं हप्ते घेणार हे सरकार नाही. आणि म्हणून जे आम्ही बोलू ते करू आणि जे होणार आहे तेच आम्ही बोलणार. म्हणून तर एवढ्या योजना, लेक लाडकी लखपती योजना, पन्नास टक्के एस टी मध्ये सवलत, आज मुलींचं उच्च शिक्षण मोफत करण्याचा निर्णय आपण घेतला. हे सगळं करण्यामागचं एवढंच की तुमच्या व्यथा वेदना आम्हाला माहीत आहे. आणि म्हणून काही लोक या योजनेवर एवढ्या टीका करतायत, एवढ्या टीका करतायत, परंतु मी आपल्याला सांगतो, सर्वसामान्य माझी बहीण जी आहे तिच्या जीवनामध्ये काय एवढा मोठा काय आम्ही काय आकाशा एवढं काय दिलेलं नाही, परंतु हे दीड हजार रुपये ही काटकसर करून आपली भगिनी घर चालवत असते. रेशनचे पैसे, दुधाचे पैसे, शाळेची फी, दुखलं खुपलं त्याची व्यवस्था, ह्या सगळ्या गोष्टी करताना ही काटकसर करत असलेली माझी बहीण आहे. मग भावानी काय म्हणून का म्हणून त्यांना थोडा हातभार लावला तर तुमच्या पोटात दुखण्याचं कारण का? आणि म्हणून काही लोक मी या ठिकाणी पन्हाळ्यातली हरपवडे गावातली महिलेला विचारलं, ती म्हणाली दिवस रात्र मी शेतात काबाड कष्ट करते, फक्त शंभर रुपये मिळतात. अमरावतीतल्या त्या विधवा माऊलीला विचारा, सक्का भाऊ असूनही कधी राखी बांधली नाही की माहेरचा आहेर दिला नाही, असंही काही लोक आहेत. अशाही माझ्या बहिणी आहेत. गडचिरोलीच्या नंदुरबारच्या त्या माऊलीला विचारल्यावर जिच्याकडे लहान मुलांच्या शिक्षणासाठी पैसे नाहीत आणि त्याचबरोबर जिच्याकडे काही लोकांकडे जीवनावश्यक वस्तू घ्यायला देखील टंचाई असते, अशा लोकांना जर आपलं सरकार दीड हजार रुपये महिन्याला देत असेल तर का तुमच्या पोटात दुखावं? आणि म्हणून काही बँका या माझ्या बहिणींना दिलेले पैसे काय अकाउंट खात्यामध्ये पैसे जमा झाल्यानंतर काही कापून घ्यायला लागले, त्या बँकांना माझ्या सूचना आहेत, माझ्या बहिणींचे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतले पैसे जर काढले तर तुमच्यावर कठोर कारवाई केली जाईल, या बँकांना देखील मी सांगू इच्छितो. आणि मगाशी कोणतरी इथं आलं होतं, देवेंद्रजींनी त्यांना कानमंत्र दिलेला आहे, त्याप्रमाणे बरोबर कार्यक्रम करा, कारण शेवटी आम्ही दिलेले पैसे तुम्हाला कापून घेण्यासाठी नाहीत. हे तिथं कच्च्या बच्चांना त्यांचा संसार चालवण्यासाठी एक थोडीशी आर्थिक मदत केलेली आहे. त्यामुळे बँकांनी देखील यापासून बिलकुल कुठल्याही प्रकारची कारवाई पैसे कापून घेण्याची करता कामा नये. आज मी आपल्याला जास्त काय बोलणार नाही, परंतु मी एवढंच सांगेन, काही लोक या लेख मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी काही म्हणाले इथं महिला सुरक्षित नाहीत. मग अशी देवेंद्रजींनी देखील सांगितलं, ही आमची जबाबदारी आहे, हे संवेदनशील सरकार आहे, कारण माझ्या महिलांचं, मातांचं, मुलींचं रक्षण करणं हे आमचं कर्तव्य आहे. पण त्या बदलापूरमध्ये झालेल्या जी घटना आहे ही दुर्दैवी आहे, अतिशय दुःखद आहे, वेदना देणारी आहे आणि माणुसकीला काळीमा फासणारी आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी तात्काळ आरोपीला अटक झाली, फास्ट ट्रॅकवर केस चालू झाली, त्याच्यावर चालू होईल, सरकारी विशेष वकील नेमला जाईल, एस I T स्थापन केली आहे, त्या संस्था चालकांवर कारवाई केली आहे, पोलीस त्याच्यामध्ये काही लोकांनी हलगर्जीपणा केला त्यांना सस्पेंड केलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, सरकार पूर्णपणे त्या आरोपीला फाशीची सजा दिली पाहिजे ही मागणी कोर्टाकडे करणार.
झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, परंतु त्यापेक्षा दुर्दैव दुसरं मोठं की हे विरोधक जे आहेत त्याचं राजकारण करू लागले, त्याचं राजकारण करून आंदोलन पेटवू लागले. रेल्वे रास्ता रोको, रेल्वे रोको केलं, सात आठ तास रेल्वे रोको. माझ्या बहिणींनो, आपल्याला मी सांगू इच्छितोय, पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार त्यांच्याकडे ताबडतोब आंदोलनकर्त्यांकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे बॅनर कसे आले? लगेच त्याच्या विरोधामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नको, आम्हाला सुरक्षा पाहिजे. अरे सुरक्षा देण्याची जबाबदारी पण आमची आहे. आणि म्हणून हे सगळं जे काय पोलिसांच्या माध्यमातून ज्या काही माहिती समोर येते, हे अशा प्रकारचं राजकारण तुम्ही करू नका. अशा प्रकारच्या राजकारणामुळे या महाराष्ट्रातलं वातावरण खराब होईल, दूषित होईल. कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी सरकारची आहे, आपल्या सगळ्यांची आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये या राज्यामध्ये जे कोणी नराधम अशा प्रकारचं माझ्या बहिणीशी, मुलींशी, अब्रूशी खेळण्याचा प्रयत्न करेल तर त्याला कठोर शासन झाल्याशिवाय राहणार नाही. कारण हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्य आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मी म्हणालो की यामध्ये काही महिन्यांपूर्वी, दोन चार महिन्यांपूर्वी एक अशी केस झाली होती पुण्यामध्ये, मावळमध्ये, आणि त्या केसमध्ये त्या आरोपीला फाशी झाली होती. आता विरोधक म्हणतात कुठली फाशी झालीच नाही, काय झालं, त्याच्यावर एक मोठं कालपासून चर्चा सत्र सुरू आहे. पण मी आपल्याला सांगतो, मी कधीही दिलेला शब्द पाळणारा आणि हा एकनाथ शिंदे तुमचा भाऊ कधी खोटं न बोलणारा भाऊ आहे. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, यामध्ये घटना मावळची होती आणि त्यामध्ये दोन हजार चोवीस एप्रिल मे मध्ये त्या तेजस दळवी याला फाशीची सजा झाली. फाशीची सजा झाली. पोलिसांनी काम केलं, फास्ट ट्रॅक लावलं, तपास केला आणि फाशीची सजा झाली. फक्त राजकीय का राजकारण करताना खोटं बोला पण रेटून बोला, हे सगळं जे काय सुरू आहे हे बंद केलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, हे Pune शिवाजीनगर विशेष सत्र न्यायालयातलं ही घटना आहे. कारण मला इथं बोलण्याचं कारण एवढं की कालपासून हाच मीडियावर सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं फाशी झाली, अरे फाशी झालीच नाही, जा विचारा, माहिती घ्या. मुख्यमंत्री कधी खोटं बोलणार नाही.
आणि म्हणून यापुढे देखील अशा घटना घडू नयेत म्हणून जी काही काळजी घ्यायची, जे काही कडक निर्बंध आदेश लावायचे ते गृहमंत्री महोदयांनी देखील त्यांच्या भाषणात सांगितलेलं आहे. शेवटी आम्ही तुमचे भाऊ आहोत, आम्ही संवेदनशील सरकार आहे. हे गेंड्याचा कातडीचं सरकार नाही आहे. तुमच्या काळात काय किती पापं झाली याचा मी इथे वापो करू इच्छित नाही, परंतु आमचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांसाठी, माझ्या माता भगिनींसाठी, कामगारांसाठी, माझ्या लाडक्या भावांसाठी एवढ्या योजना केल्या. त्या योजना बघा, तुमच्या अडीच वर्षाचा कारकीर्द बघा आणि आमच्या दोन सव्वा दोन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये काय काम केलं ते बघा. आम्ही विकास, डेव्हलपमेंट आणि कल्याणकारी योजना याची सांगड घालतोय, म्हणून पायाखालची वाळू सरकली आहे. म्हणून एक मुख्यमंत्री बहीण लाडकी आणि विरोधकांच्या छातीत भरली धडकी, अशा प्रकारचं त्यांचं झालेलं आहे. आणि म्हणून दिवस रात्र दिवस रात्र सरकारच्या विरोधामध्ये, मुख्यमंत्र्याच्या विरोधामध्ये आतापर्यंत थांबून सांगून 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 थकले. आज पडणार, उद्या पडणार, परवा पडणार, सहा महिन्यांनी पडणार, सरकार जाणार. सरकार मजबूत होत गेलं. देवेंद्रजीने आम्ही पहिली कामाला सुरुवात केली, त्यानंतर अजितदादा आले, सरकारचं काम अधिक वेगाने सुरू झालं. आणि म्हणून हे सरकार जे आहे सर्वसामान्यांचं सरकार आहे. माझ्या माता भगिनींना एवढंच आम्ही सांगतो, कधी हे सरकार कधी खोटं बोलणार नाही, जे होणार नाही ते बोलणार नाही, जे होणार आहे तेच आम्ही बोलणार. आणि म्हणून मुलींच्या शिक्षणाचं पण शंभर टक्के खर्च सरकारने उचलला, कारण हे सरकार संवेदनशील आहे. मी तुम्हाला इथं सांगतो, चंद्रकांत दादा पाटील इथं व्यासपीठावर आहे. एका मुलीने एक अशी दुःखद घटना घडली, एका मुलीने आत्महत्या केली. मी दीड ए साडेबारा एकला बातमी ऐकल्यानंतर मी चंद्रकांत दादांना पावणे दोन वाजता रात्री फोन केला. बोलो, दादा, आपल्या राज्यामध्ये आपल्या सरकारमध्ये आपण असताना या मुलीने आत्महत्या केली तर सरकारचा काय उपयोग आहे? मग ते मला समजलं की त्या मुलीच्या पन्नास टक्के फी सरकार भरत होतं, परंतु पन्नास टक्के पालकांनी फी भरायची होती, ती पालक फी भरू शकत नव्हते. म्हणून आपला भार आई वडिलांवर नको, त्यांना अडचण नको, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली.
आणि त्याच दिवशी आम्ही निर्णय घेतला, ज्या मुलींना उच्च शिक्षण घ्यायचं आहे, डॉक्टर, इंजिनियर, वकील, एम बी ए जे काही बनायचं आहे, शंभर टक्के फी सरकार त्याची भरणार, हा निर्णय आम्ही घेतला. आज शेतकऱ्यांची पण वीज बिल माफ करण्याचा निर्णय गृहमंत्र्यांच्या ऊर्जा खात्याने घेतला. का आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे नाही? लगे विरोधक म्हणतात तुम्ही आता निर्णय घेतला, मागचं काय? अरे पुढचं आम्ही मागत नाही तर मागचं कोण मागणार आहे? मागणारे आम्ही नाही, आम्ही देणारे आहोत. आणि म्हणून शेतकऱ्यांना देखील वीज बिल पंपाचं माफ करण्याचा निर्णय आपण घेतला. असे कितीतरी निर्णय आपण घेतलेले आहेत. ते निर्णय वाचायला गेलो तर वेळ पुरणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो, कुणी काही म्हटलं तरी सुद्धा या ठिकाणी तुमची ही योजना कधी बंद होणार नाही. ही निवडणुकीपुरती नाही. एका महिन्यामध्ये कुठलाही निर्णय होतो आणि लगे अंमलबजावणी होते असं होत नाही. याच्यासाठी आम्ही आठ दहा महिने याचं नियोजन करत होतो. आपल्याला पैसे देण्यासाठी अर्थसंकल्पात तेहतीस हजार कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे, तेहतीस हजार कोटी रुपयांची. आणि मग लाडका भाऊ योजना पण आणा म्हणाले. मग आम्ही सहा हजार, आठ हजार, दहा हजार प्रशिक्षण भत्ता देण्याचा निर्णय घेतला. त्यांच्याही हाताला काम मिळालं पाहिजे, बेरोजगारी संपली पाहिजे आणि त्यावर देखील आपलं सरकार काम करतंय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की कुणावरही विश्वास ठेवू नका. हे सरकार तुमचं आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे बळीराजाचं सरकार आहे, माझ्या बहिणींचं, भावांचं, ज्येष्ठांचं सरकार आहे. आणि म्हणजे आम्ही करू ते तुमच्यासाठीच करू. आम्हाला वैयक्तिक काही लाभाचा स्वार्थ नाही आहे. यापूर्वी सरकार जी होती, सरकार यापूर्वीचं अडीच वर्षाचं काळातलं सरकारचं काम तुम्ही पाहिलेलं आहे. त्याच्यावर मी ते भाष्य करू इच्छित नाही, टीकाही करू इच्छित नाही. त्यांनी आरोप करून करून थकले, पण हा एकनाथ शिंदे आणि आम्ही आरोप करणार नाही, आरोपाला कामातून उत्तर देऊ. आणि हेच काम आम्ही केलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यामुळे ते हवालदिल झाले, बिथरलेत. आणि म्हणून काही बहिणी मला म्हणाल्या, पंधरा ऑगस्टला ज्यावेळेस मी स्वातंत्र्य दिन त्यांच्यासोबत साजरा केला, संवाद साधला, त्यावेळेस त्या म्हणाल्या, आम्हाला खरं म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला माझ्या बहिणींना आर्थिक स्वातंत्र्य मिळालं. आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे आता आमच्या खात्यात पैसे आहेत, आम्हाला तर कोणाकडे मागण्याची गरज नाही. माहेरला जायचंय, बाजारात जायचंय, पैसे घेतले, चालली बहीण.
खरेदीला. आणि त्यामुळे त्या दिवशी मला अभिमान वाटला, आनंद वाटला की कलेक्टरच्या बाजूच्या खुर्चीवर बसून एक सर्वसामान्य कुटुंबातली बहीण माझ्याशी बोलत होती आणि अभिमानाने सांगत होती, आम्ही हे करणार, आम्ही हे घेणार, आम्ही ते करणार. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, नाणी बघितल्यानंतर, नाणी म्हणजे पैसे, ज्यांची वाणी बदलते त्यांना काय कळणार या दीड हजार रुपयाचं मोल. हे दीड हजार रुपयेचं मोल तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्याच व्यक्तीला त्याचं मोल कळेल, एवढंच सांगतो. पुन्हा एकदा मी आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. त्याचबरोबर मगाशी मला इथं येताना काही निवेदनं प्राप्त झाली. कोर्टाच्या बाबतीत देखील खंडपीठाचे वकील आले होते. आम्ही पंधरा ऑगस्टला जेव्हा झेंडावंदनला गेलो तेव्हा देखील मुंबई हायकोर्टाच्या मुख्य न्यायाधीशांबरोबर चर्चा केली. खंडपीठाबाबत तेही सकारात्मक आहेत, नक्की आपला चांगला निर्णय होईल. शक्तीपीठाच्या बाबतीमध्ये देखील काही लोकांनी मला निवेदन दिलं. शक्तीपीठाला आम्ही स्थगिती दिलेली आहे, त्यामुळे कोणी शेतकऱ्यांनी चिंता करण्याची काय गरज नाही. कुठलाही प्रकल्प शेतकऱ्यांच्या भूमिपुत्रांच्या मनाविरुद्ध आम्ही करणार नाही. आम्ही रेटून कुठलाही प्रकल्प नेला नाही. समृद्धी हायवे इथे त्यांची संकल्पा संकल्पना होती देवेंद्रजींची, तिथे देखील विरोध होता, पण आम्ही त्यांच्या विरोधात जाऊन काम केलं नाही, संमतीने केलं. आणि म्हणून चिंता करू नका, आपल्याला जे जे आवश्यक आहे ते ते या ठिकाणी देण्याचं काम आम्ही करू. मग केशवराव भोसले नाट्यगृहाच्या बाबतीत अजितदादांनी सांगितलंय आणि त्या बाबतीमध्ये देखील ते काम लवकर झालं पाहिजे. त्याचबरोबर जुनं एक कुठली मागणी आहे नाट्यगृहाची, चंद्रकांत दादा बोलत होते, त्या बाबतीत देखील सरकार इथं पैसे द्यायला कुठेही हात आकडता घेणार नाही. कारण कोल्हापूर एक कोल्हापूर हे असं शहर आहे, या शहरामध्ये देखील या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त माझ्या बहिणींनी या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेत, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महिला सशक्तीकरण अभियान, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचे दहा लाभार्थी आपण आता स्टेजवर बोलवत आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुचित्रा प्रमोद मिठारे, पूजा चेतन डोंगरे, शिल्पा.